श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. विसर्जन सभेचे जन बुद्धी निश्चित श्री रघुनंदन समीप द्वार पाळाशी जाण आज्ञा करीता पै झाला.
असं विद्यादेवी सरस्वती गणेशाचं स्तवन करून कथेला सुरुवात करतेचं अनुसंधान ज्ञानवंत, गुणवंत आणि बुद्धिवंत असणारे प्रभू रामचंद्रांनी सभा संपवून टाकली. द्वारपाळ समोरच उभा होता. त्या द्वारपाळाला असणाऱ्या प्रभू रामचंद्रांनी जवळ बोलवलं गेलं आणि त्या द्वारपाळाला काय सांगितलं?
अगा द्वारपाळा सज्ञाना लक्ष्मण भरत शत्रुघ्ना वेगी पाचारी मम दर्शना कार्यकारणा पयासे.
द्वारपाळ जी लवकरात लवकर जावा, भरत आणि शत्रुघ्नाला माझ्याजवळ, भरतजीला लक्ष्मणजीला लवकरात लवकर माझ्याजवळ बोलून आला, माझ्या त्यांच्याकडे काहीतरी काम आहे.
ए रे प्राणीपात करुणी स्वामीशी निघाला सौमित्र भवनासी मार्गिना करुणी विलंबासी अतिसत्वेर अतित्वरेसी चालिला.
प्रभू रामचंद्राला साष्टांग दंडवत घातला आणि लक्ष्मणजीच्या भवनाकडे अतिशय वेगाने द्वारपाळ निघाला.
वेगी प्रवेशला सौमित्री मंदिरी तव सौमुख लक्ष्मण ते अवसरी देखुनिया जोडिले करी नमस्कार पै केला.
लगेचच सौमित्राच्या महालामध्ये, लक्ष्मणजीच्या महालामध्ये तो दूत गेला आणि दूताने साष्टांग दंडवत घातला.
तुमची या भेटी कारणे बोलवू पाठविले रघुनंदने ऐसे ऐकता लक्ष्मणे रथारूढ पै झाला.
तुम्हाला बोलवण्यासाठी प्रभू रामचंद्राने सांगितलंय म्हणून तुमच्याकडे निरोप घेऊन आले. लगेच लक्ष्मणजी उठले, रथात बसले, निघाले.
रत्न जडित स्वयंदनावरी आरुडुनी सौमित्र ते अवसरी चालीला जेते कनक मृगारी बैसलासे तिष्ठित.
आणि लगेचच असणार रत्नाने मडवलेल्या रथामध्ये लक्ष्मणजी बसलेला, ज्या ठिकाणी आपले प्रभू रामचंद्र वाट बघतात तिकडे निघाले.
लक्ष्मण चालिला देखून दूत प्रवेशला भरत भवन समुख देखून कैकेयी नंदन दोन्ही कर जोडून नमन केले.
भरत लक्ष्मणजी प्रभू रामचंद्राच्या भेटीला निघालेला, दूत लगेच असणाऱ्या भरतजीच्या महालामध्ये गेले. भरतजीला पाहिलं साष्टांग दंडवत.
विनंती अवधारी राजेंद्रा तुमचे भेटीची उत्कंठा श्री उत्कंठा श्री रामचंद्रा बोलावू पाठविले गुण समुद्रा तुम्हा कारणे मज लागी.
हे लगेचच गेले, नमस्कार केला, म्हणजे असणारा तुमच्या भेटीचं कारण प्रभू रामचंद्राने तुम्हाला भेटीला बोलावलं, लवकरात लवकर चला.
दूत मुखीचे ऐकुनी वचन वेगी उठविला कैकेयी नंदन महाकरामी महापराक्रमी चरणालागी गमन अग्रज भेटी निघाला.
निघाला. मग लगेच असणारा दूताचं बोलणं ऐकलं आणि आपला मोठा भाऊ प्रभू रामचंद्र त्याच्या भेटीसाठी भरतजी लगेच निघाले.
भारत निघाल्या उपरी दूत प्रवेशला शत्रुघ्न मंदिरी विनीत होऊनी जोडल्या करी शत्रुघ्नासी नमस्कारिले.
आणि लगेच भरतजी निघालेला दूत लगेच भरत शत्रुघ्नाच्या महालामध्ये गेला. हात जोडून विनंतीपूर्वक असणारे भरत शत्रुघ्नाला काय म्हणू लागले?
दूत म्हणे जी शत्रुघ्ना तुमचे भेटीचे अर्थ श्री रघुनंदना भरत लक्ष्मण अग्रज भजना भेटवया पै गेले.
अहो दूत म्हणू लागला, प्रभू रामचंद्राला तुमची भेट घ्यायची ही इच्छा निर्माण झालेली आहे. भरतजी गेलेले आहेत, लक्ष्मणजी गेलेले आहेत, शत्रुघ्न तुम्ही बी चला, लवकर चला.
तो मासी बोलवया लागून माझ पाठवी श्री रघुनंदन तरी आता श्री गमन श्रीराम भेटी निघावे.
अहो तुम्हाला प्रभू रामचंद्राने भेटीला बोलवलं, हे निरोप माझ्या बरोबर माझ्या बरोबर पाठवलाय, म्हणून चला लवकर. प्रभू रामचंद्राच्या भेटीला दूतांनी सांगितलं शत्रुघ्नजीला.
दूत मुखाची ऐकुनी गोष्टी शत्रुघ्न तेव्हा उठा उठी निघाला श्रीराम भेटी चरण चाली सत्वर.
बर लगेच असणाऱ्या दूताचं बोलणं ऐकलं गेलं, लगेच प्रभू रामचंद्राच्या भेटीला शत्रुघ्न पायी निघालेले आहेत.
सेवेची दूत पुढे येऊन श्रीरामाशी करुणी नमन म्हणे स्वामी आले ते भरत शत्रुघ्न लक्ष्मण द्वारी उभी असती.
लगेच दूत सगळ्यांच्या पुढे गेला आणि प्रभू रामचंद्राला साष्टांग दंडवत म्हणला, राजन तुमच्या भेटीसाठी भरत शत्रुघ्न लक्ष्मण येऊ लागलेले आहेत.
श्रीराम चिंतातुर मानसी दूताशी मरे तिघा बंधुशी पाचारी मज सीमे पेची त्वरे करुणी येतवरी.
इकडं प्रभू रामचंद्र काळजीत पडलेले. दूताला म्हणले, हे लय उशीर व्हायला लागलाय, तिघांना बी लवकर पाठव.
सेवेची दूत द्वारा पयाला म्हणे राजपुत्र हो भीतरी चला तुमचे भेटीशी उताविळा श्रीराम बैसलासे.
लगेच प्रभू दूत लगेच दरवाजाच्या जवळ आला, म्हणला लवकर लवकर चला बरं. म्हणले प्रभू रामचंद्र असणार वाट पाय उभा भेटीच्या आवडी कृपाळू तातडी उतावळी उतावळी झाल्या तुमच्या भेटीसाठी, चला लवकर.
तिघे बंधू समीप येऊन तिघी वंदिला रघुनंदन मुख कोमाईले कळाहीन जैसा शशी ग्रहणाचा.
ग्रहाचा तिघाच्या तिघ आले आणि प्रभू रामचंद्राला साष्टांग दंडवत केला. आणि प्रभू रामचंद्राच्या चेहऱ्याकडे बघितलं तर प्रभू रामचंद्राचा चेहरा पडलेला दिसला, काळवंडलेला दिसला. जसं सूर्यग्रहणाच्या वेळेस सूर्य काळा दिसावा तसं प्रभू रामचंद्राचा चेहरा सुकलेला दिसला.
ते राम देखिला कैसा संध्याकाळीचा सूर्य जैसा अतिदिन मुख चंद्र कळ षोडशा उतरून जायचा द्वितीयचा.
द्वितीयच मग म्हणजे असणारा प्रभू रामचंद्राकडे पाहिलं तर दिवस मावळ्याला सूर्य जसा दिसावा तसं प्रभू रामचंद्र दिसू लागलेले आहेत, किंवा द्वितीयचे चंद्राची कोर दिसावी तशी असणारी कळाहीन प्रभू रामचंद्र दिसू लागले आहेत.
आता शोभा सुख कमळी जैसा कमळी सुखे जळी हृदय चिंतेची काजळी तया ते जाणो सरली से.
सरले असे किंवा असणाऱ्या मुखावरले असणारे तेजस सगळं प्रभू रामचंद्राचं निघून गेलेलं होतं, चेहरा पडलेला होता. म्हणजे असणार जसं म्हणजे असणाऱ्या हृदयाच्या ठिकाणी एखाद्याच्या चिंतेची काजळी दिसावी आणि ती काजळी चेहऱ्यातून बाहेर यावी तसं प्रभू रामचंद्राचा चेहरा दिसला.
ऐसा श्रीराम काळहीन देखुनी तिघे बंधू जाण श्रीरामचरणी मस्तक ठेवून दीर्घ नमस्कार तिन्ही केला.
अशा प्रभू रामचंद्र दुःखावस्थेने चिंतातूर. तिघांनी बी पाहिलं, तिघांनी बी आपलं डोकं प्रभू रामचंद्राच्या पायावर हळूच ठेवलं, लय वाटून थांबली.
तयांचा देखून अति आदर वेगी उठवी धरणी ज्यावर, दोही बाई आलिंगिने सत्वर तिघे बंधू सुखी केले.
आणि त्यांचा आदर आणि नम्रता प्रभू रामचंद्राने बघितली आणि तिघाला बी आपल्या हाताने उठवलं आणि तिघाला बी आलिंगन प्रभू रामचंद्राने दिलं.
बैसवून तिघे बंधू तयाशी बोलिला कृपा सिंधू, तुम्ही माझे सखे श्रद्धू प्रणाहुनी पर्यंते.
तिघांना आपल्या समोर बसवलं. माझ्या जीवापेक्षा माझ्या प्राणापेक्षा आवडतं माझं तुम्ही तिघ जण भाऊ आहेत. बघा प्रभू रामचंद्र घरात एक महत्वाचा,
तुमचे आज्ञे करून मी राज्य करतो श्री रघुनंदन, तुम्ही कुशल जाते शास्त्रज्ञ स्वधर्मी निपुण पै तुम्ही.
तुमच्या आज्ञेने प्रभू रामचंद्र म्हणतात तुमची आज्ञा तुम्ही सांगाल तसं मी असणार, ह्या गावाचं रक्षण करतोय, गावाचा कारभार चालवतोय. म्हणजे तुम्ही ज्ञानी आहात, हुशार आहात, पंडित आहात, बोला.
तुम्ही मजलागी करिता स्वकर्म, तुम्ही मजलागी करिता स्वधर्म, तुम्ही मजलागी करिता व्रत नेम धर्म परायण पै तुम्ही.
तुम्ही माझ्यामुळे स्वकर्म चांगलं कर्म करता बरं का. नाहीतर बघा एखादा भाऊ एखादा वाईट कर्म करत असेल तर त्या भावाचं बी नाव जातं, काय ह्या ह्यांद्राचा भाऊ आहे म्हणते ती, आहे का नाही. तुम्ही माझ्यामुळेच असणार स्वधर्म करता, माझ्यामुळेच तुम्ही असणार स्वधर्माने वागता, माझ्यामुळेच म्हणजे असणार तुम्ही व्रत संपन्न करता आणि नीतीने न्यायाने माझ्यामुळेच वागता.
ऐसे श्रीरामाचे वचन ऐकून तिघे बंधू जाण, हृदय निवाले परिमुख देखून झाले आपण चिंतातुर.
अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलले. पण प्रभू रामचंद्राच्या चेहऱ्याकडे बघितलं तर काहीतरी काळजी असल्यासारखं. बघ आपण जर बसलं का ना माणूस ना विचार काय विचार करता एवढं वाचा.
एका जनार्दना शरण पुढे बंधूशी संवाद होईल जाण, मग सीता प्रवण प्रयाण लक्ष्मण जाऊन करील.
हा शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण गेले ना, गावा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना शरण गेले. शरण जाऊन म्हणले असणार पुढे दोन भावांचा संवाद भाषण होईल प्रभू रामचंद्राचा आणि लक्ष्मणजीचे विचार विनिमय होईल म्हणले असणार. आणि मग असणार सीतामाऊलीची डोहाळ पूर्ण करण्यासाठी सीतामाऊलीला घेऊन जाण्यासाठी सांगतील, पण प्रभू रामचंद्र म्हणून दाखवत नाही. बरं गपचिप त्यांनी त्यांच्या पोटात ठेवले, त्यांच्या पोटात एक आणि वाटात एक आहे. आता ती वाटातलं असणार पोटातलं पोटात ठेवणार आहेत, पण वाटातलं लक्ष्मणजीला बोलून सांगणार आहेत. लक्ष्मणजी सीतामाऊलीला असणार रथात बसवतील आणि ती त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी पाठवतील, पण हे जगाला कळू देणार नाही. जग काय म्हणतंय, का ठेवली घरात, का ठेवली, देतो बाबा हाकलून. मग मग का अवघड आहे नाही. मग ते बरोबर रामचंद्र कसं बाहेर काढतील लक्ष दिलं नाही का.
स्वस्ति श्री भावार्थ रामाने उत्तरकांड एक कारटी काय, श्रीराम बंधू दर्शन नाम चतुर्थी तुझदाय खुला.
गोर हा श्री कृष्ण अर्पणमस्तु. शुभम भवतु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.